नमस्कार. आज आपण एका अशा ग्रंथावर बोलणार आहोत जो अम, जो वाचल्यानंतर आपलं जगण्याकडे बघणं बदलू शकतं. हा ग्रंथ आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं शेवटचं आणि कदाचित सर्वात महत्त्वाचं लेखन, बुद्ध आणि त्यांचा धम्म. खरं तर एका श्रोत्यानेच यावर सविस्तर चर्चा करायला सांगितली होती. तर आज आपण हेच समजून घेणार आहोत की आंबेडकरांच्या नजरेतून बुद्धांच्या शिकवणुकीचा नेमका अर्थ काय आहे आणि हा काही फक्त धर्मग्रंथ नाही, तर सामाजिक विषमतेवर केलेला एक थेट हल्ला आहे. चला, या विचारांमध्ये जरा खोलवर जाऊया.
आणि मला वाटतं की सुरुवातीलाच हे स्पष्ट करणं खूप गरजेचं आहे की हे पुस्तक म्हणजे काही साधं चरित्र नाहीये. आंबेडकरांनी हे का लिहिलं, यामध्ये एक एक खूप मोठी तळमळ होती. त्यांना एक असा मार्ग हवा होता जो भारतीय समाजाला लागलेली ही जी जाती व्यवस्थेची कीड आहे ती मुळापासून काढू शकेल. म्हणजे त्यांना एक असं तत्वज्ञान हवं होतं जे श्रद्धेवर नाही तर तर्कावर आणि मानवतेवर उभं राहील. आणि तो शोध त्यांना बुद्धांच्या विचारांमध्ये संपताना दिसला. त्यामुळे आपण इथे फक्त बुद्धांबद्दल नाही, तर आंबेडकरांनी त्या विचारांना जे नवं रूप दिलंय ते पाहणार आहोत.
आणि याची सुरुवातच मला वाटतं एका मोठ्या धक्क्याने होते की आंबेडकरांच्या मते बुद्ध नक्की होते तरी कोण?
हो.
कारण आपल्या सगळ्यांच्या डोक्यात एक प्रतिमा येत आहे का?
अगदी.
अशी शांत, ध्यानस्थ.
हो, थोडीशी दैवी.
पण आंबेडकर ती सगळी प्रतिमाच पुसून टाकतात. ते स्पष्टपणे म्हणतात की बुद्ध देव नव्हते.
विष्णूचा अवतार नव्हते.
आणि त्यांनी कधीही चमत्कार केल्याचा दावा केला नाही. मग हाच मुद्दा मला खूप खूप रंजक वाटतो. मग ते होते कोण?
आंबेडकर त्यांना एका वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवतात, देवाच्या नाही तर माणसाच्या. ते म्हणतात, बुद्ध हे एक महान विचारवंत, समाजसुधारक आणि मानवतावादी शिक्षक होते.
शिक्षक.
हो, आणि हे खूप महत्वाचं आहे, कारण ज्या क्षणी तुम्ही बुद्धांना देव मानणं थांबवता, त्याच क्षणी त्यांची शिकवण पवित्र किंवा प्रश्न न विचारता येणारी राहत नाही. ती चिकित्सा करण्यासारखी, समजून घेण्यासारखी आणि आपल्या आयुष्यात वापरण्यासारखी बनते.
बरोबर.
म्हणजे देव तुम्हाला आज्ञा देतो, पण एक शिक्षक तुम्हाला विचार करायला शिकवतो. आंबेडकरांना आज्ञा देणारा देव नको होता, त्यांना विचार करायला शिकवणारा मार्गदर्शक हवा होता.
अगदी बरोबर. म्हणजे मग त्यांच्या शिकवणुकीला, ज्याला आपण धम्म म्हणतो, त्याचाही अर्थ पूर्णपणे बदलतो. जर बुद्ध देव नाहीत, तर मग त्यांचा धम्म, पूजा, प्रार्थना, कर्मकांड हे सगळं असूच शकत नाही.
नाहीच.
मग तो आहे तरी काय? तो फक्त काही चांगल्या विचारांचा संग्रह आहे का, की त्याहूनही अधिक काहीतरी?
नेमका हाच प्रश्न आंबेडकर विचारतात आणि त्याचं उत्तरही देतात. त्यांच्या मते धम्म म्हणजे रिलिजन नाही. या इंग्रजी शब्दाचा तो समानार्थी शब्द नाही.
अच्छा.
कारण रिलिजनमध्ये देव येतो, आत्मा, स्वर्ग, नरक, मोक्ष या सगळ्या कल्पना येतात. आंबेडकरांचा धम्म हा माणसांबद्दल बोलतो, माणसांनी माणसांशी कसं वागावं याबद्दल बोलतो. ती एक एक सामाजिक आणि नैतिक आचारसंहिता आहे.
सामाजिक आणि नैतिक.
हो, तिचा उद्देश मृत्यूनंतर मोक्ष मिळवणं नाही, तर जिवंतपणी एक चांगला आणि न्यायपूर्ण समाज निर्माण करणं आहे. आणि त्याचे आधारस्तंभ आहेत समता, करुणा, मैत्री आणि विवेक.
एक मिनिट, पण हे ऐकायला खूप आदर्शवादी वाटतंय. एक चांगला समाज निर्माण करणं. पण त्यासाठी काहीतरी ठोस योजना हवी ना? म्हणजे समस्या काय आहे आणि त्यावर उपाय काय आहे हे स्पष्ट हवं. बुद्धांनी याबद्दल काही सांगितलंय?
नक्कीच. आणि इथेच बुद्धांची शिकवण अत्यंत व्यावहारिक, प्रॅक्टिकल बनते. त्यांनी सुरुवात केली ती मानवी जीवनातील सर्वात मूलभूत सत्यापासून, की जगात दुःख आहे.
हम्म.
आजारपण, म्हातारपण, मृत्यू, जे हवं ते न मिळणं, जे नको ते वाट्याला येणं, हे सगळं दुःख आहे. पण ते फक्त समस्या सांगून थांबले नाहीत. त्यांनी त्याचं निदान केलं. ते म्हणाले, या दुःखाचं मूळ कारण आहे आपली तृष्णा, म्हणजे न संपणारी हाव आणि अज्ञान.
अच्छा.
पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी सांगितलं की या दुःखाचा अंत करणं शक्य आहे आणि त्यासाठी त्यांनी एक स्पष्ट आठ टप्प्यांचा मार्ग दिला.
अष्टांगिक मार्ग.
अगदी, ज्याला आपण अष्टांगिक मार्ग म्हणतो.
हो, अष्टांगिक मार्ग. आपण शाळेत असल्यापासून हे शब्द ऐकतोय, पण खरं तर ते आपल्या रोजच्या जगण्याशी जोडलेले आहेत, नाही का? त्यातलं एखादं उदाहरण घेऊन समजावून सांगाल का? जसं की सम्यक दृष्टी किंवा सम्यक कर्मांत.
नक्कीच. आपण सम्यक दृष्टी घेऊया, राईट व्ह्यू. याचा साधा अर्थ आहे गोष्टी जशा आहेत तशा पाहणं, कोणत्याही पूर्वग्रहाशिवाय, कोणत्याही अंधश्रद्धेशिवाय.
हम्म.
जगात अन्याय आहे, विषमता आहे, हे स्वीकारणं ही सम्यक दृष्टी आहे. देव सगळं ठीक करेल असं म्हणून डोळे झाकणं नाही.
बरोबर.
आणि दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे सम्यक कर्मांत, म्हणजे राईट ॲक्शन. म्हणजे अशी कृती जी स्वतःला किंवा दुसऱ्याला त्रास देणार नाही. चोरी न करणं, हिंसा न करणं, खोटं न बोलणं, हे नियम नाहीत, तर एका सजग आयुष्याचा पाया आहेत.
आणि मला वाटतं यात सम्यक आजीविका म्हणजे राईट लाईव्हलीहूड हा भाग आजच्या काळात खूप जास्त महत्वाचा आहे. म्हणजे आपलं पोट भरण्यासाठी, पैसे कमवण्यासाठी आपण जो मार्ग निवडतो तो सुद्धा नैतिक असला पाहिजे.
अगदी.
असा व्यवसाय किंवा नोकरी नाही करायची ज्यामुळे दुसऱ्यांचं शोषण होईल किंवा समाजाचं नुकसान होईल. हे आजच्या कॉर्पोरेट जगात किंवा राजकारणात लागू करणं किती अवघड असेल याची कल्पनाच केलेली बरी.
अगदी. आणि म्हणूनच हा मार्ग म्हणजे केवळ काही नियमांची यादी नाही, तर ती एक संपूर्ण जीवनशैली आहे. हा नैतिक, बौद्धिक आणि सामाजिक जीवनाचा एक संतुलित मार्ग आहे.
तुमचं प्रत्येक बोलणं, प्रत्येक कृती, इतकंच काय तर तुमचा प्रत्येक विचार तो केवळ तुमच्यापुरता मर्यादित नसतो.
त्याचा परिणाम तुमच्या आजूबाजूच्या समाजावर होत असतो.
हो, ही जाणीव हा मार्ग करून देतो. तो तुम्हाला फक्त एक चांगला माणूस नाही, तर एक जबाबदार नागरिक बनवतो.
ठीक आहे, म्हणजे हे सगळं वैयक्तिक पातळीवर नैतिक आणि चांगलं आयुष्य जगण्याबद्दल झालं. पण आंबेडकरांचा मूळ उद्देश तर सामाजिक क्रांतीचा होता.
हं.
त्यांना फक्त चांगली माणसं नको होती, त्यांना समान समाज हवा होता. मग बुद्धांच्या शिकवणीत त्यांना ती सामाजिक क्रांतीची ठिणगी कुठे दिसली? तो कोणता विचार होता ज्याने भारतीय समाजाचा पायाच हलवून टाकला?
तो विचार होता जन्मावर आधारित श्रेष्ठ कनिष्ठतेवर बुद्धांनी केलेला थेट हल्ला. ज्या समाजात तुम्ही कोणत्या घरात, कोणत्या जातीत जन्माला येता यावरून तुमचं संपूर्ण आयुष्य, तुमचा दर्जा, तुमचे हक्क ठरवले जायचे, त्या काळात उभं राहून बुद्ध म्हणाले, कोणीही जन्माने ब्राह्मण किंवा शूद्र ठरत नाही.
अरे वा!
माणूस त्याच्या कर्माने, त्याच्या आचरणाने श्रेष्ठ किंवा कनिष्ठ ठरतो. ही त्या काळातली सर्वात मोठी क्रांतिकारक घोषणा होती.
ब्राह्मणत्व जन्माने नव्हे तर आचरणाने ठरते हे एक वाक्य हे त्या संपूर्ण व्यवस्थेच्या मुळावर घाव घालणार होतं. म्हणजे ज्ञानी आणि सदाचारी व्यक्ती कोणीही असो, तोच खरा ब्राह्मण.
बरोबर.
आणि दुराचारी अज्ञानी व्यक्ती, मग तो कोणत्याही घरात जन्माला आला असला तरी तो कनिष्ठच. आंबेडकरांसाठी हाच धम्माचा गाभा होता, नाही का?
हो, नक्कीच.
कारण याच विचारात त्यांना जातीव्यवस्थेचा विध्वंस करण्याची ताकद दिसली.
हो, आणि हे किती धाडसाचं होतं याची कल्पना करा. त्या काळात प्रस्थापित धर्मव्यवस्था, राजेमहाराजे, समाज सगळं जन्माधारित उतरंडीवर उभं होतं.
हम्म.
त्यालाच आव्हान देणं म्हणजे स्वतःचा जीव धोक्यात घालण्यासारखं होतं. आणि बुद्धांनी फक्त विचार मांडला नाही, तर त्यांनी तो प्रत्यक्ष जगून दाखवला. त्यांनी त्यांच्या संघात सर्व जातीच्या, सर्व वर्गाच्या लोकांना प्रवेश दिला.
तिथे कोणी उच्च नव्हतं, कोणी नीच नव्हतं.
सगळ्यांसाठी नियम सारखे होते. ही एक छोटीशी प्रतिकृती होती त्या समतावादी समाजाची, जो त्यांना घडवायचा होता.
आणि हा समतेचा विचार फक्त जातीपुरता मर्यादित नव्हता, बरोबर? स्त्रियांच्या बाबतीतही बुद्धांची भूमिका त्या काळाच्या खूप पुढे होती असं आंबेडकर म्हणतात.
प्रचंड पुढे. त्या काळात स्त्रियांना ज्ञान मिळवण्याचा किंवा आध्यात्मिक साधनेचा अधिकार नाकारला जात होता.
हम्म, त्यांचं स्थान घरात चूल आणि मूल इतकंच होतं.
हो, अशा परिस्थितीत बुद्धांनी स्त्रियांना संघात प्रवेश दिला, भिक्खुनी संघ स्थापन केला. याचा अर्थ काय? तर त्यांनी स्त्रियांना पुरुषांच्या बरोबरीने शिक्षण, आत्मविकास आणि विचार स्वातंत्र्याचा मार्ग खुला करून दिला.
हे खूप मोठं पाऊल होतं.
आंबेडकरांच्या मते हे एक असं पाऊल होतं ज्याने हे सिद्ध केलं की बुद्धांचा समतेचा विचार हा केवळ बोलण्यापुरता नव्हता, तर तो कृतीत उतरलेला होता.
या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होतीये की या संपूर्ण विचारविश्वाचा पाया विवेक आणि तर्क आहे. मग माझा पुढचा प्रश्न हा आहे की ईश्वर आणि आत्मा यांसारख्या गूढ संकल्पनांबद्दल बुद्धांची काय भूमिका होती? कारण बहुतेक धर्म ह्याच दोन गोष्टींभोवती फिरतात.
आणि इथेच बुद्ध इतरांपेक्षा पूर्णपणे वेगळे ठरतात. आंबेडकरांनी यावर खूप जोर दिलाय. ते सांगतात की बुद्ध ईश्वर केंद्रित नव्हते. त्यांनी कधीच सृष्टी कोणी निर्माण केली, देव आहे की नाही यासारख्या प्रश्नांवर चर्चा करण्यात वेळ वाया घालवला नाही.
अच्छा.
हो, ते म्हणायचे की हे प्रश्न माणसाच्या दुःखावर उपाय शोधण्यासाठी निरुपयोगी आहेत. म्हणजे एखाद्या माणसाला विषारी बाण लागला असेल तर आधी बाण कोणी मारला, तो कोणत्या जातीचा होता, बाण कशाचा बनलाय यावर चर्चा करत बसायचं की आधी बाण काढून इलाज करायचा?
आधी इलाज करायचा, अर्थातच.
बुद्ध म्हणायचे, आधी इलाज करा, म्हणजे माणसाचं दुःख दूर करण्यावर लक्ष केंद्रित करा.
आणि आत्म्याबद्दल काय? कारण आत्मा आणि पुनर्जन्म या कल्पना तर भारतीय विचाराविश्वात खूप खोलवर रुजलेल्या आहेत.
आंबेडकरांच्या मते बुद्धांनी आत्म्याच्या अंधश्रद्धेला सुद्धा नाकारलं. आत्मा नावाची कोणतीही अविनाशी स्थिर गोष्ट शरीरात नसते असं त्यांचं म्हणणं होतं.
पण मग एक मिनिट, इथे एक मोठा प्रश्न उभा राहतो. जर आत्माच नाही तर मग पुनर्जन्म कसा होतो? बौद्ध धर्मात तर पुनर्जन्माची संकल्पना आहे.
हो, हाच तो गोंधळात टाकणारा मुद्दा.
हो ना, हे दोन्ही विचार एकत्र कसे बसतात?
आंबेडकर यांचं खूप सुंदर स्पष्टीकरण देतात. ते म्हणतात की बुद्धांचा पुनर्जन्म म्हणजे आत्म्याचं एका शरीरातून दुसऱ्या शरीरात जाणं नाही.
मग काय?
तो आहे कर्माच्या साखळीचा पुनर्जन्म. जसं एका मेणबत्तीने आपण दुसरी मेणबत्ती पेटवतो.
हं.
पहिली ज्योत विझते, पण तिची ऊर्जा आणि प्रकाश दुसऱ्या ज्योतीच्या रूपाने पुढे चालू राहतो.
हं.
तसंच आपल्या कृतींचे, विचारांचे जे परिणाम असतात ते पुढे जात राहतात.
म्हणजे ही एक कारण आणि परिणाम साखळी आहे, कॉज अँड इफेक्ट.
अगदी. तुमची चांगली किंवा वाईट कर्मच तुमच्या भविष्याला आकार देतात. कोणताही आत्मा किंवा दैवी शक्ती नाही. यामुळे संपूर्ण जबाबदारी व्यक्तीवर येते.
वा, म्हणजे अ, नशिबाला किंवा देवाला दोष देण्याऐवजी आपल्या परिस्थितीला आपणच जबाबदार आहोत, हा विचारच किती किती एम्पॉवरिंग आहे. यामुळे व्यक्ती स्वावलंबी बनते. आणि मला वाटतं आंबेडकरांना असाच स्वाभिमानी आणि आत्मनिर्भर समाज घडवायचा होता.
अ, अगदी बरोबर. आणि जेव्हा तुम्ही ईश्वर आणि आत्मा या कल्पना बाजूला सारता, तेव्हा कर्मकांड, पुरोहितशाही, अंधश्रद्धा ह्या सगळ्या गोष्टी निरर्थक ठरतात. मग उरतो तो फक्त शुद्ध तर्क, विवेक आणि नैतिकता. आणि हाच आंबेडकरांना अपेक्षित असलेल्या धम्माचा पाया होता.
तर ह्या सगळ्या चर्चेचा सार काय? आपण या सगळ्या विचारांमधून काय घ्यायचं?
आंबेडकरांनी मांडलेला बुद्ध आणि त्यांचा धम्म हा फक्त एक ग्रंथ नाही, तो एका नव्या समाजाचा आराखडा आहे. विषमतेकडून समतेकडे, अंधश्रद्धेकडून विवेकाकडे आणि गुलामगिरीतून मुक्तीकडे नेणारा तो एक मार्ग आहे.
हो, आणि एकोणीसशे छप्पन्न साली त्यांनी लाखो अनुयायांसोबत बौद्ध धम्माचा स्वीकार का केला याचं उत्तरही आपल्याला याच विचारांमध्ये मिळतं. त्यांना ज्या समतेचा, स्वातंत्र्याचा आणि बंधुत्वाचा शोध होता, तो त्यांना अ, हिंदू धर्माच्या चौकटीत सापडला नाही. तो त्यांना बुद्धांच्या या तर्कशुद्ध आणि मानवतावादी धम्मात सापडला.
त्यांच्यासाठी तो धर्मांतराचा नाही, तर मुक्तीचा क्षण होता.
अगदी.
आपल्या स्रोतातील शेवटची वाक्य यावर शिक्कामोर्तब करतात. बुद्ध आणि त्यांचा धम्म हे पुस्तक म्हणजे गुलामगिरीतून मुक्तीकडे, अंधश्रद्धेतून विवेकाकडे आणि विषमतेतून समतेकडे नेणारा नकाशा आहे. आणि डॉक्टर आंबेडकरांचा संदेश अगदी स्पष्ट आहे, धम्म हा मानवाच्या मुक्तीसाठी आहे.
आणि या चर्चेच्या शेवटी श्रोत्यांना विचार करण्यासाठी एक प्रश्न सोडून जातो. आंबेडकरांनी पंचवीसशे वर्षांपूर्वीच्या शिकवणुकीला एका आधुनिक सामाजिक समस्येवर म्हणजे जातीव्यवस्थेवर उपाय म्हणून कसं वापरलं हे आपण पाहिलं. त्यांनी एका तत्वज्ञानाला सामाजिक कृतीचं शस्त्र बनवलं. आज आपल्यासमोरही अनेक नव्या समस्या आहेत. राजकीय ध्रुवीकरण, सोशल मीडियातून पसरणारा द्वेष, पर्यावरणाचा ऱ्हास, आर्थिक विषमता.
हम्म अनेक आहेत.
अशा काळात केवळ परंपरेला किंवा भावनेला शरण न जाता आंबेडकरांप्रमाणे विवेक, करुणा आणि समतेच्या आधारावर आपल्या समस्यांशी उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करणं हे किती महत्त्वाचं ठरू शकतं. हा आंबेडकरांनी दिलेला विवेकाचा मार्ग आज आपल्याला काय दिशा देऊ शकतो यावर विचार करायला हवा.